तुम्हाला रायटिंगची आवड आहे, लेखनाची आवड आहे, content writing करायला आवडतं तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तर जर तुम्हाला डिटेलमध्ये content writing कुठे करायचं, कसं करायचं, वेबसाईट कोणती किंवा क्लायंट्स कुठून मिळवायचे, या सगळ्याची जर पी डी एफ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खाली पी डी एफ म्हणून कमेंट करा, मी त्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ बनवेन. तर पी डी एफ तुम्हाला कुठून आणि कसं मिळेल ते त्यामध्ये तुम्हाला मी सांगेन. कर freelancingमधून content writing करून पैसे कसे कमावता येतात ते आज आपण बघणार आहोत यामध्ये. तर बघा, freelancing ही एक बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे ज्या लोकांना बाहेर जाऊन जॉब करता येत नाही किंवा पार्ट टाईम काहीतरी काम हवं आहे आणि करिअरमध्ये गॅप पडला असेल किंवा अजून एखादे स्टुडंट्स त्यांचा स्टडीज चालू असताना पार्ट टाईम इन्कम हवा आहे, अशा लोकांसाठी freelancing हे खूपच ट्रेंडिंग झालं आहे. खूप फील्ड्स आहेत freelancingमध्ये. For example graphic designing, content writing, Facebook ads, video editing, copy writing या टाईपचे फ्रीलान्स वर्क केले जाते. तर त्यापैकीच एक आपण आज फ्रीलान्स वर्क बघणार आहोत, ते म्हणजे content writing. तर content writing म्हणजे नक्की काय? तर एखादा बिझनेस असतो, त्याचे मार्केटिंग करावं लागतं. तर मार्केटिंग वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते, एक ट्रॅडिशनल, डिजिटल. तर डिजिटल मार्केटिंगमध्ये खूप वेज आहेत, तर त्यापैकीच एक ब्लॉगिंगचा एक प्रकार असतो. तर ब्लॉगिंग करताना म्हणजे त्यामध्ये content writing करून ब्लॉगिंगची पोस्ट तयार केली जाते एका वेबसाईटवरती, किंवा सिम्पली तुम्ही एखाद्या बिझनेससाठी त्यांचा कं बिझनेसचा content writing करून त्याचं त्या त्याच्या थ्रू मार्केटिंग करून पैसे कमवू शकता. Freelancing वर्क म्हणजे काय? कुठे ऑफिसमध्ये जायचं नसतं, घरात बसून आपल्या आपल्याकडे जेवढा एक्स्ट्रा टाईम असेल त्या टाईममध्ये आपण एखाद्या फील्ड निश चूज करून ते वर्क करणे, क्लायंट्स मिळवणे आणि त्या त्यातून इन्कम जनरेट करणे, हे म्हणजे freelancing वर्क असतं. तर तुम्हाला content writing freelance work करायचं असेल तर त्यासाठी क्लायंट्स लागतात. तर क्लायंट्स कसे मिळवायचे? तर तुम्ही तुम्ही सिम्पली ईमेल मार्केटिंग करू शकता, व्हॉट्सअप मार्केटिंग करू शकता, व्हॉट्सअप मेसेजेस, किंवा तुमचं एखादं सोशल अकाउंट ओपन करून त्याच्यावरती तुमच्या कंटेंट रायटिंगच्या स्किल तुम्ही तिथं शो करू शकता आणि त्याच्या थ्रू क्लायंट्स मिळवू शकता, लीड्स जनरेट करू शकता, किंवा तुमचं जे अकाउंट आहे त्याच्या ॲड्स रन करून तुम्हाला क्लायंट्स मिळू शकतात. तर या पद्धतीने क्लायंट्स मिळवून content writing through earning केली जाते. तर असंच यूट्यूबचं सर्चिंग करत असताना मला एक यूट्यूब चॅनल सापडला. ज्या लोकांना कंटेंट रायटिंगची आवड आहे तर त्यांच्यासाठी हे हेल्पफुल ठरेल. writer sheetal म्हणून एक कंटेंटच्या स्पर्धा ठेवत असतात त्या, तर त्यांचा तो चॅनल आहे. तर तुम्ही नक्की त्या चॅनलवरती व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला कंटेंट रायटिंगवरती अजून खूप व्हिडिओज बघायला मिळतील आणि तुम्ही त्या त्या एखाद्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन तिथून तुम्ही कंटेंट रायटिंगसाठी सुरुवात करू शकता. ते अगदी सिंपल भाषेमध्ये मराठीमध्ये कंटेंट रायटिंगचे व्हिडिओज बनवतात. आज होता कंटेंट रायटिंगवरती. तर व्हिडिओवरती एक कमेंट आली होती freelancingवरती अजून व्हिडिओ हवेत म्हणून, तर मी freelancingची सिरीज चालू करणार आहे. तर freelancingमधील स्किल्स कोणकोणते असतात, कोणकोणत्या स्किल्समधून किती आणि कसा इन्कम जनरेट होतो, तर हेच मी सांगणार आहे अपकमिंग व्हिडिओजमध्ये. Thank you for watching and stay tuned for upcoming videos.